चंदगडमधील महसूल भवन इमारत वापराविना पडून इमारत जमीनदोस्त होण्यापूर्वी वापरात आणावी-आनंद हळदणकर. चंदगड तहसील कार्यालयापासून शंभर मीटर अंतरावर म्हणजे केवळ हाकेच्या अंतरावर असणारी महसूल भवन इमारत गेली काही वर्ष विना वापर धुळखात पडली आहे. ही इमारत पूर्ण जमीनदोस्त होण्यापूर्वी सार्वजनिक वापरात आणावी अशी मागणी चंदगडचे नगरसेवक आनंद उर्फ बाळासाहेब हळदणकर यांनी केली आहे. याबाबतचं निवेदन त्यांनी बारा डिसेंबर रोजी चंदगड तहसीलदार राजेश चव्हाण यांना दिले.
कोल्हापूर जिल्हा महसूल कल्याण निधी समितीमार्फत शासनाला आर्थिक उत्पन्नाचे साधन निर्माण करण्याच्या हेतूने चंदगड शहराच्या मध्यवर्ती भागात चोवीस वर्षापूर्वी महसूल भवन इमारत बांधण्यात आली. पाच दुकानगाळे व मोठा हॉल तसेच समोर दुचाकी चारचाकी वाहने पार्किंग करण्यासाठी प्रशस्त जागा अशा सुविधा येथे आहेत. या इमारतीचं उद्घाटन एकवीस नऊ दोन हजार रोजी झालं होतं. सुरुवातीची काही वर्ष शिक्षकांसह इतर विभागाच्या कर्मचारी प्रशिक्षणासाठी, विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम व इतर कार्यक्रमासाठी येथील हॉलचा वापर केला जायचा. त्यानंतर काही वर्ष सातबारा आठ अ उतारे संगणकीकरण करण्यासाठी व इतर संगणकीकरण कामे करण्यासाठी वापर सुरू झाल्याने येथील नागरिकांचा राबता कमी झाला. हळूहळू या इमारतीला अवकळा आली असून येथील खिडक्यांच्या महागड्या काचा, दरवाजे, खिडक्या समाजकंटकांनी लंपास केल्यास सुरुवात केली. हे असंच चालू राहिल्यास काही दिवसात ही इमारत इतिहास जमा व्हायला वेळ लागणार नाही. तत्कालीन तहसीलदार उत्तमराव पाटील यांच्या प्रयत्नाने पंचवीस वर्षापूर्वी सात लाख एकवीस हजार रुपये खर्च करून ही इमारत बांधण्यात आली होती. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.